रेशन प्रणालीत दैनंदिन जीवनात धान्य वाटप करत असताना नेटवर्कमुळे धान्य वितरण करताना अनेक अडचणी येत आहेत. मुळात 7 वर्षापूर्वी असलेली ही पोज मशीन 2G असल्याने यात नेटवर्क संथ गतीने चालत असे. याचा त्रास ग्राहकांना धान्यासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागत होते. कित्येकदा नेटवर्क बंदमुळे धान्य वाटप देखील बंद करावे लागत असे. याबाबत दुकानदार संघटनेने वारंवार प्रशासनाकडे तक्रारी व पाठपुरावा केला असता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन 4G pose machine दुकानदारांना वितरित केले आहेत. या 4G मशीनमध्ये ग्राहकांना अंगठा घेऊन I scanner व तसेच मोबाईल OTP या माध्यमातून धान्य उपलब्ध करता येणार आहे. हे पॉज मशीन नवनवीन असल्याकारणाने दुकानदारांना धान्य वाटप करताना थोडासा त्रास होणारच आहे. याबाबत ग्राहकांनी देखील सहकार्य करावे असे जिल्हा संघटनेने आवाहन केले आहे. धान्य घेत असताना ग्राहकाने कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे eKYC करून घेणे बंधनकारक असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी कळवले आहे.